नमस्कार, आम्ही आलो आहे, ही आमची सुरेखाताई. आम्ही आलेलो आहोत सिंहगडावर. आज आहे 25 तारीख, 25 डिसेंबर.
तेवढं बिलाचं लक्षात ठेवा आपलं.
आणि सुट्टी असल्यामुळे खूप गर्दी.
20%.
ख्रिसमस निमित्त काल संडेची सुट्टी, आज मंडे आहे, परंतु ख्रिसमस असल्यामुळे हे बघा गर्दीच गर्दी. सगळी आपल्या छोट्या छोट्या मुलांना हे नाही आहे ना, नेट नाही. हां, आपल्या हे बघा रानमेवा, पेरू, कैरी, करवंद, हे असं सर्व. हे बघा, ज्यांनी केली स्वराज्य निर्मिती, देव माझा तो राजा छत्रपती, माझा सिंहगड माझा अभिमान. छोटे छोटे ठिकाणी इथं सिंहगडावर खायला पण खाता येतं. पिठलं भाकरी, गावरान सर्व खाणं, हातावरचं पोट असणारे हे स्थानिक सर्व सर्व गोष्टी मिळतात इथे. स्वच्छता, नीटनेटकं आणि सर्वात महत्त्वाचं, इतकी लोक गड पाहायला येतात आपल्या मुलांना, पुढच्या पिढीला गड दाखवायला. हे बघा, अशी झाडं आहेत, झाडाखाली लोक बसलीत.
काय भजी वगैरे सांगायचे का? कांदा भजी, पिठलं भाकरी, वांग्याचं भरीत.
येतो आम्ही, येताना घ्यायला घेतो. हे असे हे स्थानिक लोक. आम्ही आलेलो आहोत सिंहगडावर. सिंहगडावरून उतरताना व्हिडिओ घेतलाय हा, कारण लाईव्ह जात नव्हतं.
पण मग चाललं पाहिजे.
हे बघा, गडावरून सगळ्या आजूबाजूचा परिसर. आज ख्रिसमस असल्यामुळे काल रविवार, आज सोमवार सुट्टी, परवा शनिवार, काल रविवार, आज सोमवार, अशा तीन तीन सुट्टी असल्यामुळे लोक कंटिन्यू येत आहेत. म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात आज गर्दी आहे गडावर. मगाशी लक्षात नाही आलं व्हिडिओ काढायचा. हे आहेत आमच्या मैत्रीण सुरेखाताई. आले आले.
आशू.
दरवाजा.
मला असं ते दरवाजामध्ये तुळशी नाही तुला याच्यामध्ये आता पावनखिंडमध्ये. हा, इथंच काढा तुमचा. इथं काढा असा.
हा जो दरवाजा आहे ना, असे आणखीन वरती दोन दरवाजे आहेत. हा पहिला दरवाजा आहे. हे बघा.